श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे एक. महादाईसा उमाईसाची भेट. आबाईसाचा वडील मुलगा मरण पावला. त्याचे नाव सारंग पाणी भट. त्या दुःखामुळे तिने रावस गावाला पर्णकुटी बांधली. तेथे दादोसांची भेट झाली. दादोसांपासून तिला अकृत्रिम असे किंचित सुख वाटू लागले. मग ती दादोसांची शिष्या झाली. एके दिवशी दादोस पर्णकुटीत बसलेले होते. बाहेर चपल्या काढलेल्या होत्या. तेव्हा नागदेव भट तेथे आईची भेट घ्यायला आले. मोकळा कासोटा, आडवी वेणी, खांद्यावर तलवार अशा वेशात साडे गावाहून आले. तेव्हा बाहेर चपल्या पाहिल्या. असे वाकून आत पाहिले तेव्हा आत दादोसांना बसलेले पाहिले. चपल्या तलवारीच्या टोकाने परकोटा बाहेर फेकल्या आणि दादोस घाबरले. हळूच उठले. तेव्हा आत हळूच उठले, घोंगडे घेतले, बाहेर निघाले. चपल्या घेतल्या आणि जाऊन मागच्या वडाखाली बसले. मग आबाईसा म्हणाली, हे काय नागदेया, हे महात्मे चांगले आहेत, यांच्यापासून सुख होते. नागदेव नागदेव भट संशय घेऊन म्हणाले, तर काय पुरुषांपासून स्त्रियांना सुख होतेच की. येणे पर्णकुटी कशासाठी बांधली? उमे तरुण उमे उमे तरुण रूपे तरुण. आबाईसा म्हणाली, असं काहीतरी नको म्हणू नागदेया, हे महात्मे चांगले आहेत, यांना जेवायला सांगितले आहे. नागदेव भट म्हणाले, आता येतील. आबाईसा म्हणाली, हो येतील. नागदेव भट म्हणाले, आता आले तर समजेल महात्मे चांगले. आबाईसा म्हणाली, जा बोलवून आण. नागदेव भट म्हणाले, काय सांगू? आबाईसा म्हणाली, म्हणा आबाईसाने तुम्हाला बोलवायला पाठवले आहे. नागदेव भट गेले आणि म्हणाले, चला हो, तुम्हाला आबाईसाने बोलवले. यावर दादोस आले. नागदेव भट म्हणाले, हे खरे महात्मे दिसतात. मग दोघेही सोबतच जेवले. संध्याकाळी गंगेकडे गेले. नागदेव भट म्हणाले, काय हो, तुमच्यापासून अकृत्रिम सुख होते म्हणे. दादोस म्हणाले, आमच्यापासून होते असंही आहे आणि होत नाही असंही आहे. आमच्या सर्वज्ञांपासून मात्र होतेच. आणि नागदेव भटाला सर्वज्ञांचे नाव ऐकताच अकृत्रिम आनंद यायला लागला. आनंद उपभोगात असताना दादोस म्हणाले, चला ना नागदेव भटो. आणि आनंद येणे बंद झाले. मग नागदेव भटाने दादोसांचे घोंगडे घेतले. मुक्कामाच्या ठिकाणी आले. आबाईसाने पाहिले आणि मनाला आणि मनाला समाधान झाले. नागदेव भटाला दादोसांची आवड निर्माण झाली. नंतर सर्वजण साडे गावाला गेले. दादोस सर्वज्ञांच्या दर्शनाला जात होते तेव्हा महादाईसा म्हणाली, आंबे आबे, तू नागदेयाला म्हण की नागदेया, दादोस आपल्या सर्वज्ञांच्या दर्शनाला जात आहेत, तर त्यांच्यासोबत तू जातोस का? तिने नस तिने तसे नागदेव भटास म्हटले. ते म्हणाले, हो जाईन. मग आबाईसाने तयारी केली. दादोस आणि बाकी सर्वजण सर्वज्ञांच्या दर्शनासाठी श्रीनगरला आले. मुक्कामासाठी एका घरी थांबले. दादोस व नागदेव भट पाने सुपारी घ्यायला बाजारात गेले. दादोस म्हणाले, नागदेया, आम्ही सर्वज्ञांचे तांबूळ घेऊ, ते आमचे गुरु म्हणून. परंतु तू घेऊ नकोस, कारण सर्वज्ञ जाती सर्वज्ञ जातीने कोण हे माहीत नाही. इकडे महादाईसा उमाईसास म्हणाली, उमे, दादोसांचे गुरु पलीकडे देवळात आहेत, तरी चल पाहू पायाला पायाला जाऊ पायाला. भेटीसाठी पाच पाच सुपाऱ्या घेतल्या. त्यावेळी सर्वज्ञ पडवीत बसलेले होते. त्या आल्या आणि सर्वज्ञांचे अलौकिक सौंदर्य पाहून विस्मित झाल्या. सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागले आणि बसल्या. सर्वज्ञ म्हणाले, बाई, कोणाकडून येत आहात? महादाईसा म्हणाली, रावस गावाकडून. कोणीकडे जायचे आहे? जी जी त्र्यंबकेश्वराकडे. सर्वज्ञ म्हणाले, रावस गावाला महादेव नावाचा ब्राह्मण आहे ना? महादाईसा म्हणाली, जी जी आहे. तेव्हा बाईसाने विचारले, बाबा, प्रत्यक्ष आपण स्वतः विचारपूस करावी असा कोण ब्राह्मण बाबा? सर्वज्ञ म्हणाले, बाई, तो आमचा यजमान. बाईसाने पुन्हा विचारले, ते कसे काय बाबा? सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही बोनेबायांसोबत तेथे गेलो तेव्हा त्याने आम्हाला पाणी भात बाभूळ शेंगा असे जेवू घातले. नंतर महादाईसा उमाईसा मुक्कामाच्या ठिकाणी गेल्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.